नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतोय सोयाबीन वडीची रशी भाजी. सोयाबीन वड्यांची रशी भाजी. त्यासाठी एक अशी छोटी वाटी सोयाबीन वडी घेतली, 3 माणसासाठी बनवतोय आपण. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, कढीपत्त्याची 7-8 पानं घेतली, <clears throat> लसणाचे 6-7 पाकळ्या घेतले, अर्धा इंच आलं घेतले, 1 चमचा धना पावडर घेतले, अर्धा चमच्यापेक्षा थोडेसे जिरे घेतलेले, अर्धा चमचा लाल तिखट घेतले, एक चमचा घरगुती काळा मसाला घेतला, तिखट आहे, अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद घेतलेली आहे आणि एक मध्यम आकाराचं ओलं नारळ फोडून घेतले, त्यातलं अर्धा घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. <clears throat> गरजेनुसार तेल आणि चवीनुसार मीठ. म्हणजे सोयाबीन वडी घेतली होती, ते गरम पाण्यात 10 मिनटं भिजत घालूया आता आपण. आता 10 मिनटं आपण याला गरम पाण्यात भिजत ठेवूया. हे बघा, <clears throat> अशा प्रकारे आपण खोबरं कापून घेतलेलं आहे आणि <clears throat> इकडे गॅस पेटवला आहे, गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा गरम झाला आहे. आता आपण इथं याच्यावर खोबरं भाजून घेऊ. गॅस पेटवून घेतलं आहे, गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आपण खोबरं चांगलं त्याच्यावर आता भाजून घेऊया. खोबरं चांगलं काळे पडेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. जे सर्वसाधारण 10 ते 15 मिनटं खोबरं काळं पडतं ते भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपण जे सोयाबीन वडीची काळी भाजी करणार त्यासाठी आपण जे खोबरं आहे चांगल्या प्रकारचे भाजून घेतलं आहे, काळं झालेलं आहे. आता खोबरं काढून घेऊया. आता त्याच तव्यावर आपण एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतला, तर कांदा बी आपण भाजून घेऊ चांगला काळे पडेपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे आपण कांदा बी लाल भाजून घेतलेला आहे. काळा कांदा चांगला असा भाजून घेतला आपण काळ्या भाजीसाठी. किंवा कांदा, आता कांदा आणि खोबरं थंड पडू देऊया आपण. हे बघा, सोयाबीन वडी जी आपण 10 मिनटं गरम पाण्यात भिजत घातली होती, आता ती 10 मिनटं झाली, सोयाबीन वडी फुलली आहे. आता ती सोयाबीन वडी आपण पाणी त्याच्यातून काढून घेऊया, म्हणजे ते पिळून घेऊया. चल, अशा प्रकारे सोयाबीन वडीचं पाणी काढून घ्यायचं आहे. पण सोयाबीन वडी हिच्यात पाणी काढून घेतलेलं आहे. हे बघ, गॅस पेटून घेतलं आहे. आता त्यावर आपण कढई ठेवून घेऊया आणि त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतलं.
हे बघ, त्यामध्ये सोयाबीन वडी टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं सोयाबीन वडीमध्ये. सोयाबीन वडीचं पाणी निघालं एवढं, ती गरम करून घ्यायची. हे बघा, सोयाबीन वडीचा कलर बदललेला आहे आता आणि ती सोयाबीन वडी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघ, या मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं टाकून घेऊया. खोबरं थंड झालं होतं. कांदा टाकून घेऊ. कांदा थंड झालेला आहे. ते आलं लसूण टाकून घेऊ. कढीपत्ता टाकून घेऊया. आपण जो घरगुती काळा मसाला घेतला होता एक चमचा, तो टाकून घेऊया. हे बघ, जिरे त्यामध्ये टाकून घेऊया आपण. हे सर्व एकत्र मिक्सरला दळून घेऊया आता आपण. गॅस पेटवून घेतला. आता कढई तापली आहे, त्यामध्ये 1.5 चमचा असं तेल टाकून घेऊ.
राजू, चल, पीठ मळायचं आपल्याला, चल.
तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मिरची टाकून घेऊ. आता मिरची, हळद, धना पावडर टाकून घेऊया.
मी देवा घेतो, देवा घेऊ का आई? एक देवा.
हे बघ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिरची आणि हळद, मसाला, तेल सोडू द्यायचे. आता यामध्ये आपण खोबरं, आलं, लसूण, कढीपत्ता हे दळून घेतलं तर ते टाकून घेऊयात आपण. कांदा, याला बी चांगलं तेल सोडू द्यायचं आहे मसाल्यांना.
हे बघा, मग प्रकारचं तेल सोडलेलं आहे. आता आपण ज्यामध्ये सोयाबीन आपण गरम करून घेतले सोयाबीन वडी ती टाकून घेऊया. चांगले मसाल्यामध्ये परतून द्यायची ती सोयाबीन वडी. त्यामध्ये आपण जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्ये मसाले दळून घेतले ते कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि मसाला काळा, आपला घरगुती काळा मसाला. त्यामध्ये आता त्याच्यात पाणी टाकून घेऊया ते सोयाबीन वडीमध्ये. आणि मध्यम गॅसवर सर्वसाधारण 15 मिनटं ती भाजी आता शिजून देऊ आपण. हे बघा, चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवर 15 मिनटं ही भाजी शिजवून द्यायची. 15 मिनटात आपली भाजी खाण्यासाठी तयार होईल. हे बघा, 15 मिनटं झाले, आपली सोयाबीनची भाजी अशा प्रकारे शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. भाजी थंड झाली का त्यावेळेस आपण कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, अशी थंड उकळून द्यायची. हे बघा, थोडी सोयाबीनची भाजी आपली थंड झाली आहे. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि एक 2 मिनिटांनी आपण याची चव चाखून बघा कशी सोयाबीनची भाजी झाली आपली. काळी भाजी बनवली होती, तिची आपण चव चाखून बघूया कशी प्रकारची झाली. हे बघा, व्यवस्थित अशी तरी आलेली आहे. आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो. वर दाखव. अतिशय स्वादिष्ट अशी सोयाबीन वडीची भाजी झालेली आहे. अतिशय कमी मसाल्यात ही सोयाबीन वडी काळी भाजी आपण तयार केलेली आहे. ही तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. आणि आमची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.